त्याचे वाढदिवस होत्यात, हे होत्यात, चांगले होत्यात, कारणं होत्यात. कोणताही नेता आम्हाला बोलवलं नाही. उमर शेख भाईनं बोलवलं.
म्हणजे असं चांगल्या कारणानिमित्त, म्हणजे असं बधाई वगैरे घ्यायला असल्या बाबतीतच आम्हाला बोलवतात, पण त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी खास आम्हाला बोलवलं.
सोलापूर माणुसकी आणि समाजकार्याची अनोखी परंपरा जपणारे, सर्वधर्मीय गरीब गरजूंच्या मदतीला धावून जाणारे समाजसेवक उमर शेख उर्फ भाईजी यांनी आपला वाढदिवस एका अत्यंत मानवतावादी पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. एस आर ग्रुपचे सर्वेसर्वा असलेल्या भाईजींनी वाढदिवसापूर्वीच असंख्य तृतीयपंथी समाजाचा सन्मान करून त्यांना भरभरून प्रेम दिले आणि त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था केली. गेल्या अनेक वर्षांपासून निस्वार्थ भावनेने समाजकार्याचे व्रत जपणाऱ्या उमर शेख यांच्या मनात सर्वसामान्य लोकांसाठी असलेले प्रेम किती खोल आहे याचा प्रत्यय या सोहळ्यामुळे पुन्हा एकदा आला. त्यांच्या या कृतीने ते खऱ्या अर्थाने लोकांच्या मनात भाईजी म्हणून विराजमान झाले आहेत. यावेळी तृतीयपंथी समाजाचे गुरु धनराज गोंडकुंबे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना उमर शेख यांच्या कार्याचे तोंड भरून कौतुक केले. ते म्हणाले, आम्हाला आमदार असो वा मंत्री, आजपर्यंत कोणीही जेवण आणि सन्मानासाठी बोलावले नाही. मात्र उमर शेख यांनी आम्हाला आदराने बोलावले. यावरून त्यांचे मन किती चांगले आणि विशाल आहे हे सिद्ध होते. आम्ही सर्वजण उमर भाईजींसाठी प्रार्थना करतो की त्यांचे पुढील आयुष्य सुखाचे आणि समृद्धीचे जावे. एका उत्कृष्ट सामाजिक बांधिलकीची आणि संवेदनशीलतेची साक्ष देणाऱ्या या सोहळ्याने उमर शेख भाईजी यांच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनला एक अनोखी आणि प्रेरणादायी सुरुवात झाली आहे. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून माणसाला सन्मान देण्याची त्यांची ही कृती निश्चितच अनुकरणीय आहे.
उमरभाई शेख त्यांनी त्यांच्या आशीर्वादासाठी, ह्याच्यासाठी आमच्यासारखे जनजुक्ती आराधी ह्या लोकांना बोलवून आशीर्वाद करून त्यांनी आम्हाला पोटभरून जेवण घालून त्यांनी आम्हाला साडी चोळी आमचा अभिमान केले.
असं की ह्या समाजामध्ये किंवा ह्या महाराष्ट्रामध्ये कुण्याही एवढ्या चांगल्या चांगल्या नेत्याचे वाढदिवस होत्यात, हे होत्यात, चांगले होत्यात, कारणं होत्यात. कोणताही नेता आम्हाला बोलवलं नाही. उमर शेख भाईनं बोलवलं, आमच्या घरापत्र आले, त्यांनी आम्हाला गाड्या करून गाडीत बसवून आणले. आणून त्यांनी जीव पिऊ घालून आम्हाला आमचा मान सन्मान केले, आम्हाला हळदी कुंकाचा मान दिले, आम्हाला जेवण घातले, आम्हाला साडी चोळी केले. यांना मी धन्यवाद, पूर्ण आभार. वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी विशाखा सोलापूरकर. आज इथं बाळे इथं उमर भाईजी शेख यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सगळ्या तृतीयपंथी समाजाला इथं बोलवण्यात बोलवून आम्हाला जेवण आणि साडी वगैरे वाटप केलं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला इथं बोलून मान सन्मान दिल्याबद्दल आम्ही उमर भाईजी शेख यांचं खूप खूप आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आमच्या तृतीयपंथी समाजाकडून.
असं वाटत नाही का पहिल्यांदाच असं एवढे तृतीयपंथी एकाच ठिकाणी आलेले आहे?
कितने मंत्री का बर्थडे हुआ, अभी तक कोई नहीं बुलाया सब.
आजपर्यंत इथं म्हणजे आपल्या सोलापुरात जेवढे पण सभा झाले किंवा जेवढे पण नेत्यांचे भाषण वगैरे होतं, म्हणजे तिथं आम्हाला कोणी पण बोलवलं नव्हतं. एकतर आम्हाला म्हणजे असं चांगल्या कारणानिमित्त म्हणजे असं बधाई वगैरे घ्यायला असल्या बाबतीतच आम्हाला बोलवतात, पण त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी खास आम्हाला बोलवलं आणि आम्हाला म्हणजे सगळं त्यांच्या स्वेच्छेनं आम्हाला जेवण, साडी वगैरे वाटप केलं. तर आमच्या तृतीयपंथी समाजाकडनं आम्ही त्यांना खूप खूप आभार मानतो आणि आमच्या समाजाकडनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
प्रथमतः सर्व महापुरुषांना वंदन करून फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन आज मी धनराज गुडकुंबे यांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला बोलवायचं कारण हाच आहे.
धनराज सिद्धराम गोड सिद्धराम गोडकुंबे.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना अधिकार दिला, तर ह्या उद्देशानं मी आज त्यांना माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांचा आशीर्वाद घ्यायला बोलवलो. आणि एवढं सांगतो की माझा वाढदिवस दहा तारीख दहा तारखेला आहे, पण मी त्यांना नऊ तारखेला बोलवून मला देखावा करायचा नाही आणि मला पब्लिसिटी करायची नाही. ही व्हिडिओ आणि हा एवढं जी मी बोलतो आता सध्याला, हा मी व्हिडिओ तुम्ही म्हणसाल की देखावा करायला, फक्त ह्यासाठी करालो की काही जी समाजकंटक आहेत, काही लोक आहेत, त्यांचे डोळे उघडण्यासाठी, आणि तो बी माणूस आहे, त्यांना बी सर्व कार्यक्रमात बोलवलं पाहिजे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकोप्याने राहायचा ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वजण मिळून एकजुटीनं आपण राहिलं पाहिजे, ह्या उद्देशाने मी त्यांना बोलवलेलं आहे. आणि ह्या ह्याच्या पुढूनही मी व माझ्या ग्रुपतर्फे त्यांना कसलीही अडचण असेल तर आम्ही त्यांच्या पाठीमागं शंभर टक्के त्यांचे एक भाऊ म्हणून मी आणि माझं पूर्ण टीम ही उभा राहील, ही गवाही देतो आणि थांबतो.